जय जय दत्ता अवधूता, जय जय दत्ता अत्रिसूता, जय जय दत्ता भगवंता, प्रसन्न व्हावे तू आता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू Swami Samarth. सर्व भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी, श्री गुरुदत्त महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होणार नाही त्यांनी सगळ्यात साधं आणि सोपं जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचे पारायण करावे. तर बघा, आता संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ कसा आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर याचे काही नियम आहेत, ते फार कडकसुद्धा नाही आहेत. तर आज 8 तारीख आहे, उद्या 9 तारीख आहे आणि उद्या 9 तारखेपासून पारायणास सुरुवात करणार आहेत आपण. त्याचबरोबर काही जणांनी आजपासून सुद्धा केलेली आहे, तशा कमेंट्स होत्या. आता बघा, ज्यांना आत्ता सध्या मासिक धर्म असेल त्या ताईंनी जरी तुम्ही दत्तजयंतीनंतर पारायण केले तरीसुद्धा चालेल. असं काही नाही आहे की दत्तजयंतीलाच या पारायणाची समाप्ती व्हावी. म्हणजे दत्तजयंती झाली ना तर नंतरसुद्धा तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून एक पारायण तुम्ही नक्की करा. तर आता ज्यांना संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर बघा, आता आपल्याला गुरुचरित्र पारायण म्हटलं की एक पारायण 7 दिवसांचं करावं लागतं. पण संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ खरंच खरंच खूप असा छान आहे. म्हणजेच ज्यांना धावपळीच्या युगामध्ये आपल्याला शक्य होत नाही आहे, वेळ नाही आहे, त्यांच्यासाठीच हा ग्रंथ आहे. आणि हा ग्रंथ वाचण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 1 तास लागतो. ज्यांचं वाचन छान आहे, संस्कृत ज्यांना खूप चांगल्या पद्धतीने जमतं त्यांचा हा ग्रंथ अगदी 40 ते 45 मिनिटामध्ये वाचून होतो. जसं की मी सुद्धा वाचते, आता नेहमी पारायण करते त्यामुळे मला फक्त 40 मिनिटे लागतात. तुम्ही नवीन असाल तर 1 तास किंवा 10-15 मिनिटे, सव्वा तास तुम्हाला लागेल. सव्वा तास वेळ काढून आवर्जून तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करा. आता सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जे काही साधे सोपे नियम आहेत ते समजून घ्या. कमेंट्समध्ये सर्वांनी हे अवधूता कृपा करा असे टाईप करा. तर भक्त हो, बघा आता त्रैलोक्य त्रयमूर्ती दत्तात्रयांनी विविध 24 गुरु केलेले आहेत. म्हणजेच दत्त महाराजांचे 24 गुरु आहेत. आपल्या आयुष्यामध्ये बघा, आपल्याला काही इच्छा पूर्ण करायच्या असतात, बऱ्याचदा आपल्यावरती वेगवेगळे संकट येतात, आपण देवाची सेवा करतो, पण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये गुरु असतो तेव्हा आपल्याला गुरु हा सगळ्या संकटातून तारत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. दत्त महाराज स्वामी महाराजांचे गुरु आहेत, त्याच्या आयुष्यामध्ये खरंच कधीच दुःख येणार नाही. आज असेल तो प्रारब्धाचा भाग आहे. बघा, ज्या भक्तांना आपल्या संसारिक काही कामना पूर्ती असतात, त्याचबरोबर काही आपले मनोवांछित इच्छा असतात, म्हणजेच आपली एखादी खूपच कठीण अशी इच्छा आहे आणि ती पूर्णच होत नाही आहे, मग ती तुमची कुठलीही असो, संततीप्राप्तीची असो, स्वतःच्या घराची असो, नोकरीची असो किंवा काहीतरी बिझनेस करताय त्यामध्ये तुम्हाला यश येत नाही आहे, तुम्हाला काहीतरी खरेदी वगैरे करायची आहे जागेची किंवा शेताची, त्यामध्ये तुम्हाला अडथळे येतात, तर हे सगळे अडथळे तुमचे दूर होतील. त्यासाठी संकल्पयुक्त तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायणचे साधे सोपे नियम काल व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये एक राहून गेलं की पारायण करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 श्वान आणि 1 गाय यांना आपल्याला एक घास अन्न खाऊ घालावं लागतं, म्हणजे चपातीचा घास खाऊ घालायचा असतो. आता ज्यांनी उद्या सुरू करणार आहे त्यांनी आज आवर्जून असा घास खाऊ घाला आणि जर तुमच्याकडून राहून गेलं असेल, पारायणाला सुरुवात केली, 1-2 दिवसाचं पारायण झालं नंतर खाऊ घातलं तरी चालतं, म्हणजे विसरल्यावरती चालेल, पण शक्यतो आदल्या दिवशी हे करावं. त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे तरीसुद्धा तुम्हाला आदल्या दिवशी 1 गाय आणि 4 श्वान म्हणजे 4 कुत्र्यांना आपल्याला घास खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी पारायणाला तुम्ही बसणार आहात त्या दिवशी संकल्पयुक्त हे पारायण करा. दत्त महाराज स्वामी महाराजांच्या केंद्रात जा, मंदिरात जा आणि तिथे आपल्याला एक नारळ, त्याचबरोबर त्यावरती एक फूल आणि थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. महाराजांना विनंती करायची आहे की मी संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत आहे, महाराज निर्विघ्नपणे पार पाडून घ्या ही सेवा माझ्याकडून, या सेवेचं फळ मला त्वरित मिळू द्या, मी खूप रंजलेली आहे, गांजलेली आहे, खूप दुःखी आहे. इथे तुम्ही तुमची कळकळीने प्रार्थना करा. तो नारळ ठेवा. नारळ ठेवण्या 1-2 दिवस लेट झालं तरी चालेल, पण हे पारायण पूर्ण होण्याआधी तुम्हाला असा संकल्पयुक्त नारळ ठेवायचा आहे. त्याचबरोबर इतरांच्या घरचं खायचं नाही आहे. त्याचबरोबर मासिक धर्म असेल तर तुम्हाला 5 दिवस म्हणजे वाचन करता येणार नाही. त्याबरोबर आपल्याला जर सूतक विटाळ असेल तर सेवा अर्थात करता येणार नाही. आणि वाचन हे एका लयीत असू द्या, शांत म्हणजे स्पष्ट असं असायला पाहिजे, किंवा मग आपल्याला आता उरकून घ्यायचं आहे या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ देऊ नका, म्हणजे चुकीचे उच्चार बिलकुल उच्चारू नका, थोडंसं दमाने घ्या, पण उच्चार हे अगदी छानच तुमचे निघले पाहिजेत, नाहीतर एकाचा अर्थ एक, एकाचा अर्थ एक असं नको. वाचनासाठी नेहमी तुम्हाला पूर्व दिशेला किंवा मग उत्तर दिशेकडेच तोंड करून बसायचं आहे. वाचनासाठी एक ठराविक वेळ असावी. जर ठराविक वेळेत वाचन केलं तर देवसुद्धा आपलं वाचन ऐकण्यास आतुरलेले असतात, त्यावेळी ते तिथे उपस्थित होतात. आपण आज वाचलं 9ला, उद्या बसतोय 11ला किंवा मग परवा बसतोय दुपारनंतर, तर याला काहीच अर्थ नाही आहे. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी या गोष्टी आपण पाळाव्या. तर श्री दत्तात्रेयांची मूर्ती किंवा जर प्रतिमा तुमच्याकडे नसेल तर पाटावर तांदूळ ठेवून त्यावर तुम्ही सुपारी ठेवा आणि दत्तात्रय महाराजांचे आवाहन करा. या पद्धतीने जरी तुम्ही पारायण केले, संक्षिप्त गुरुचरित्रासाठी वेगळी खूप मोठी मांडणी करण्याची गरज नाही आहे. देवघरात एक साईडला केली चालेल किंवा एखाद्या चौरंगावर केली तरी चालेल. वाचन शुचिर्भूतपणाने करावे, म्हणजेच आंघोळ वगैरे करूनच करावे. त्याचबरोबर सप्ताह काळात सात्विकच आहार घ्यायचा आहे. म्हणजे जसं गुरुचरित्राला आपल्याला काही ठराविक भाज्या खायच्या असतात तर त्या पद्धतीने कांदा, लसूण, मसाल्याचे पदार्थ वर्ज्य करायचे आणि एक धान्य म्हणजेच गहू खाल्ले तर गहूच खायचे आहेत. त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मांसाहार करत नाही, तर तुमच्याकडे करत असतील तर तुम्हाला हे पारायण होईपर्यंत तुमच्या घरामध्ये मांसाहार बनवता येणार नाही, या गोष्टीची पण तुम्ही दक्षता घ्या. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे कडकडीत पालन करावे लागते. असं नाही आहे की हा ग्रंथ खरंच खूप प्रभावी आहे, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला कडक पाळाव्या लागतील. आणि झोपताना डाव्या कुशीवरच झोपा, म्हणजे आपण संकल्पपूर्तीच्या दृष्टीने जो काही आपण संकल्प केलेला आहे तर तसा संदेश आपल्याला ऐकू येतो, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. यामध्ये उदाहरण म्हणजे मी स्वतःसुद्धा आहे. वाचनाच्या काळामध्ये आसनावरून मध्येच उठू नका किंवा दुसऱ्याला बोलू नका. बऱ्याचदा आपल्याला घरामध्ये खूप कामे असतात, लहान मुले असतील किंवा मोठी माणसे जर तुम्हाला काही बोलले तर कृपया वाचन होईपर्यंत बिलकुल आपले मन विचलित होऊ देऊ नका. मन एकाग्र करूनच तुम्हाला हा एक तास वेळ काढायचा आहे आणि वाचन करायचं आहे. त्याचबरोबर वाचन करताना स्वतःचं एक आसन ठेवा, म्हणजेच तुम्हाला ही 7 पारायणे करायची आहेत की 11 पारायण करायचे आहेत त्यानुसार तुम्हाला पूर्ण तुमचं पारायण होईपर्यंत एकच आसन वापरायचं आहे. आणि शक्यतो बाहेर गावी पारायण काळात जाऊ नये, तशी जाण्याची वेळ जर आलीच तर दत्त महाराजांना प्रार्थना करून जावी आल्यानंतरसुद्धा, कारण आपल्या घरामध्ये पोथी वाचतोय म्हणजे महाराज आपल्या घरात स्थान मानून बसलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची. आता बघा ग्रंथ हा असा आहे. तर हे बघा संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तर यामध्ये खूप सुंदर असं सगळं दिलेलं आहे. तुम्हाला आचमन करायचं आहे, नंतर प्राणायाम आहे, नंतर मग आपल्याला कशा पद्धतीने आपण संकल्प करावा. तर इथे बघा आधी संकल्पपूर्तीसुद्धा दिलेली आहे, ही सुद्धा आपल्याला रोज वाचन करायची आहे. जे काही मंत्र आहे ते सुद्धा यामध्ये दिलेले आहेत. आणि नंतर मग अध्याय पहिला, तर खूप सुंदर असा हा ग्रंथ आहे. पहिल्या अध्यायापासून, तर यामध्ये जास्त अध्यायसुद्धा नाही आहेत, फक्त 7 अध्याय आहेत. तर इथे बघू शकता 7 अध्यायांचाच हा ग्रंथ आहे. त्यानंतर मग ह्या प्रदक्षिणा आहेत, पहिली प्रदक्षिणा, दुसरी प्रदक्षिणा आणि खूप छान अशी याच्यामध्ये माहिती आहे. हा संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथसुद्धा तुम्ही वाचला, याचे जर 11 पारायण केले तर तुमची सर्वात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. म्हणजे एका बैठकीमध्ये ही जी पूर्ण पोथी आहे ती एका बैठकीमध्ये एका वेळी संपूर्ण वाचायची आहे. असे तुम्हाला 7 दिवसांचे 7 पारायण करायचे आहेत किंवा मग 11 दिवसांचे 11 पारायण करायचे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. आणि समाप्तीसुद्धा करायची आहे तुम्हाला. समाप्तीच्या दिवशी अगदी छान गोडाधोडाचा स्वयंपाक करा आणि जर शेजारी ब्राह्मण वगैरे जोडी असेल आणि अशी एक जोडी जर जेवू घातली तुम्ही उद्यापनाला तर या पोथीचं खरंच तुम्हाला खूप लवकर फळ मिळेल. मी कारण ही पोथी मला मुलगा व्हायचा होता ज्या म्हणजे वेळी मी प्रेग्नेंट होते त्यावेळी मुलगा होण्यासाठी मी या पोथीचं पारायण केलं होतं. याला महानैवेद्यामध्ये तुम्हाला घेवड्याची भाजी आणि जे काही इतर तुम्हाला पदार्थ बनवायचे आहेत ते बनवू शकता, पण घेवड्याची भाजी याला कंपल्सरी करावी लागते. तुम्ही आवर्जून सध्या हे पारायण करून घ्या. ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी 3 पारायण केले तरी चालेल, पण कठीण इच्छेसाठी 11 पारायणे करावे लागतात असं पोथीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. मी स्वतःसुद्धा 11-11 पारायणे करते आणि खूप छान मला अनुभव आहे, म्हणून तुम्हाला सांगते आवर्जून तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण नक्की करा. आणि कमेंट्स होत्या की ताई याबद्दल माहिती सांगा, तर बघा तुम्हाला मी ग्रंथसुद्धा दाखवला आणि साधी सोपी अशी माहितीसुद्धा दिलेली आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करा, त्यानुसार मी तुम्हाला रिप्लाय करेल. आपण सध्या दत्तजयंती विशेष गुरुचरित्र पारायण सेवेचे व्हिडिओ शेअर करत आहोत आणि आजचा व्हिडिओ शेअर करत होते, म्हणजेच व्हिडिओ शूट झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता स्वामी महाराजांनी खूप सुंदर असं दिव्यामधून दर्शन दिलेलं आहे. खूप सुंदर स्वामींची प्रतिकृती यामध्ये तयार झालेली आहे. जो काही दिव्याचा प्रकाश आहे त्यामुळे ही व्हिडिओमध्ये एवढी व्यवस्थित येत नाही आहे, पण मला प्रत्यक्ष तर खूप सुंदर दिसली, म्हणून म्हटलं की तुमच्याशी सुद्धा हा एक थोडासा व्हिडिओ शेअर करावा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी आईचरणी आणि गुरुदत्त महाराजांचरणी अर्पण करूया. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.